सौ रेखाताई मंगलदास बांदल यांच्या कृपेने आज उज्जैन यात्रेचा दुसरा टप्पा समाप्त होत आहे. पहिल्या टप्प्यात तीन साडेतीन हजार लोकांना उज्जैन यात्रेचं दर्शन त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या घडवून आणलं. सत्तावीस तारखेला दुसरा टप्पा चालू केल्यानंतर आज एकोणतीस तारखेला दुसरा टप्पा समाप्त होतोय. याही टप्प्यात जवळजवळ तीन हजार ते साडेतीन हजार लोकांना अतिशय उत्कृष्ट नियोजन करून कुठल्याही लोकांना काही पाणी म्हणा, जेवण म्हणा, नाश्ता म्हणा, कुठल्याही गोष्टीची कमतरता आली नाही. येणारा काळ नक्कीच ताईचं उज्ज्वल भविष्य असेल. येणाऱ्या काळात ताईंसाठी आपण सर्व जिल्हा परिषद गटात तर काम करणारच आहे, पण गावोगावी आपण सर्व तरुणांनी फिरून ताईसाठी उज्ज्वल भविष्य नक्कीच आणायचं. ताई शंभर टक्के निवडून येणार आहेत, यात कुठलीही शंका नाही.
छत्रपती शासन पारोडी आमच्या ग्रुपने व्यवस्थित सर्व लोकांची सुविधा उपलब्ध करून दिली, सर्वांना बसण्यासाठी जागा दिली, सर्वांना पाणी, नाश्ता, जेवण हे सर्व छत्रपती शासनाने केलेलं आहे. त्यांचा पहिला आभार मानतो. आणि आमची सातकरवाडी, आमचा पण सातकर हनुमान तरुण मंडळ ताईंच्या पाठीमागं शंभर टक्के आहे.
यात्रेमध्ये प्रत्येक माणसाचे अतिशय चांगल्या प्रकारे योग्य काळजी घेतली गेली. त्याच्यामध्ये कोणालाही काही अडचण येऊ दिली नाही. आप्पांनी आणि ताईंनी छान कार्यक्रम केला. सगळे यात्रेकरू यामध्ये अतिशय प्रश प्रसन्न झालेले आहेत.
च्या मानसकन्या सौभाग्यवती रेखाताई मंगलदास बांदल यांच्यातर्फे आमच्या गावातील व पंचक्रोशीतील तमाम मंडळींना उज्जैन दर्शन देवासाठी घेऊन जाण्यात आले व सर्वांची योग्यरित्या देखरेख करण्यात आली. यानंतर त्यांच्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करून कंपल्सरी मतदान व्हावं यासाठी अतोट प्रयत्न करू व भावी आमदारकीच्या इलेक्शनसाठी त्यांना शुभेच्छा देऊ.
जेवण झाल्यानंतर लगेच गाड्या आणि सगळ्यांची व्यवस्थित सोय झालेली आहे, तरी मी त्यांचे आभारी आहे.
यात्रा ताईंनी अगदी चांगली व्यवस्थित पार पाडली. सगळ्या मंडळींचं नियोजन अगदी व्यवस्थित, जेवणा खावण्याची व्यवस्था, दर्शन व्यवस्था अगदी चांगल्या पद्धतीने पार पडली आहे.
ताईंची आम्हाला जे दर्शन दाखवलेल्याबद्दल त्यांचं सुद्धा आम्ही आभार मानतो. या
मागे ताईंना मदत केली, इथून पुढे बी आम्ही ताईंना सहकार्य करणारच आहे.
खूप मदत केली मुलांनी आणि खूप छान वाटलं. खूप आधी खूप सर्वांचा अभिनंदन.
या यात्रेमध्ये ताईंनी जेवढं सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही खावणं पिणं सगळं व्यवस्थित दिलं, त्याच्याबद्दल ताईचा आम्ही गौरव अभिनंदन करतो. आणि जी आमची पिराची वस्ती जेवढी तरुण मंडळ आहे ही सगळी घेऊन ताईला मी मतदान करणार ही ग्वाही देतो.
आम्ही जेव्हापासून ट्रेनमध्ये बसलोय तेव्हापासून आता उतरस तोपर्यंत म्हणजे आमची इतकी काळजी घेतली गेलेली आहे सगळ्या गोष्टीतून. पाणी कुठं कमी पडलेलं नाही प्यायचं, खाण्याची सोय तर इतकी झालेली आहे की त्याची सांगण्याची सोय नाही राहिली. अक्षरशः बॅगेत तरी पुढे गेले. आता पुढच्या आपली जे हे चालू आहे इलेक्शनचं, त्याच्यामध्ये दुसऱ्यांची नावं घेण्यात तर काही अर्थच नाही. एकमेव व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे आपल्या रेखाताईच. दुसऱ्यांची नावं घेण्यात तर काही हेच नाही राहिलेलं, कारण की सगळ्यांना डोळ्यासमोर दिसतच आहे. आतापर्यंत आमच्या घरच्या स्वतःच्या आमच्या मुलींची पण कामं ताईंनीच केलेली आहेत, शिक्षणाची जेवढी कामं आहेत ती, आणि पुढची पण त्यांच्याच हातून होणार आहे आम्हाला शंभर टक्के माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मागे आम्ही आहोत, आमची फॅमिली आहे. आमचं जवळजवळ शंभरातले नव्वद टक्के गाव त्यांच्याच मागे आहे.
पासून चालू असलेल्या या यात्रेत कुणालाही कसल्याही प्रकारचे कमतरता भासून दिलेली नाही. ताईंनी छानपैकी नियोजन केलेलं आहे आणि इथून पुढे आपण ताईंच्या पाठीमागं आहेच, इथून पाठीमागेही ताईंच्या बरोबरच होतो आणि आपण चांगल्या प्रकारे त्यांचे काम करू आणि त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
उज्जैन यात्रेला गेलो होतो, ते लय आपली सोय केली तिथं ताईंनी, येण्याची जाण्याची खाण्याची पाण्याची सगळी.
व्यवस्थित वाटलं, सगळं व्यवस्थित दर्शन झालं, जेवण वगैरे सगळं व्यवस्थित झालं. येणाऱ्या मतदान इलेक्शनला आम्ही ताईंना मतदान करू.
रेखाताईंनी यात्रेचं केलेलं नियोजन स्वयंसेवकांनी उत्कृष्टपणे उचलून धरल्यामुळे यात्रेकरूंना कुठलीही अडचण आली नाही. त्यामुळे यात्रेकरू रेखाताईंच्या पूर्णपणे पाठीमागे राहतील.
चांगलं वाटलं. ताईंच्या कामासाठी आपण काम करू शकतो शंभर टक्के ही गॅरंटी देतो.
खाण्या जेवण्याची पण महाकालाला दर्शन घेण्याची पण एकदम उत्तम सोय झालेली आहे.
जाण्या येण्याची उत्तम सुविधा प्राप्त झाली. खाणं पिणं अगदी फार चहा नाश्ता बिस्किट सगळ्या प्रकारची एक सोय झाली. तिथे गेल्यानंतर जवळजवळ नऊ ते दहा देव आम्ही सेपरेट गाडी करून बघितली. मी महाकालचं दर्शन घेतलं. तिकडून आल्यानंतर सुद्धा मग अगदी उत्तम सुविधा प्राप्त झालेली आहे. तरी ताईंना आपण भरपूर मताने असं सहकार्य करावं निवडून देऊन आणि एक अध्यक्षपद त्यांना मिळावं अशी माझी महाकालच्या मी प्रार्थना करतो. मी माझं भाषण संपवतो.
पारोडी गावच्या मानसकन्या रेखाताई बांदल यांनी जी महाकाल उज्जैन दर्शन यात्रा आयोजित केली होती, त्या यात्रेची आम्हा सर्व भाविक भक्तांना व प्रवाशांना व्यवस्थित रेल्वेची सोय करून दिली आणि रेल्वेमध्ये प्रवाशांना जी काय उपयोग गरजेच्या जेवणाच्या वगैरे सुखसुविधा पुरवल्या. त्यानंतर उज्जैनमध्ये गेल्यावर तिथून त्यांनी बारा बारा सीटाची एक छोटी गाडी उपलब्ध करून दिली व विविध देवस्थानांचे दर्शन घडवून आणले व त्या ठिकाणी महाकाल बाबाचे दर्शन घडले व भैरव काल भैरवनाथ महाराजांचे दर्शन घडले. त्यानंतर जेवणाची सुद्धा तिथं उत्तम अशी सोय केली. संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम पण व्यवस्थित पार पडला आणि परतीच्या प्रवासानंतर सुद्धा रेल्वेमध्ये सर्व प्रवाशांना स्वयंसेवकांनी व्यवस्थित विचारपूस करून व्यवस्थित विचारपूस करून सर्व सुखसुविधा पुरवल्या. त्याबद्दल मी रेखाताई बांदल व मंगलदास बांदल यांचे व त्यांच्या सर्व संयोजक मंडळींचे आभार मानतो व त्यांना भावी राजकीय वाटचालीसाठी माझ्याकडून भरभरून अशा शुभेच्छा देतो.
रेखाताई मंगलदास आप्पा बांदल यांनी आपल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या आपल्या सर्व ग्रामस्थांना, मतदारांना दर्शन घडवलं बाबा महाकाल त्याबद्दल त्यांचा मी सर्वप्रथम मी आपल्या पारोडी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व प्रथमतः त्यांचे आभार मानतो व अतिशय सुंदर व्यवस्था त्यांनी ठेवली आणि त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. त्यामुळे मी आता जो अभिप्राय दिलाय आणि ज्या पंचकृषीमधील जे सर्व मान्यवर उपस्थित होते यावरून आपल्या ताईंचा विजय हा निश्चित आहे. त्यामुळे आपण सर्वांनी यापुढे पुढील काळामध्ये सावध राहून आपण प्रत्येकाने प्रयत्न करायचे आहेत. आणि सर्वांना मी एकच विनंती करतो की आपण आपण एक बळ द्यायचं हे सर्वांनी ठरवलं आहे. पारोडी गावच्या आपल्या ताई या आपल्या सर्वांसाठी रात्रंदिवस करत आहेत आणि त्यांना आपल्याला एक पाच वर्षे जिल्हा परिषद सदस्य पद देऊन त्यांना अध्यक्षपद मिळावं ही सर्व पारोडी ग्रामपंचायत पंचकृषीच्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो.
झोपण्याची सोय व्यवस्थित, सगळं व्यवस्थित झालं. काही कोणाला टेन्शन नाही या गोष्टीचं, सगळं व्यवस्थित झालंय. मला एकदम छान वाटलं.
प्रवास झालेला आहे सर्वांचा आणि खूप असे एन्जॉय केलेलं आहे सर्व पोरांनी आणि सर्व घरच्यांनी पण व्यवस्थित एन्जॉय केलं होतं. एक नंबर नियोजन झालेलं आहे या यात्रेमध्ये. तरी कोणालाही कसल्याही प्रकारचे त्रास न होता एकदम व्यवस्थित आणि चांगलं नियोजन झालं. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर जी सोय होती, जाण्याची जी सोय होती, गाडीने जायची, महाकालचं दर्शन झालं, काल भैरवनाथाचं दर्शन झालं, त्या त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी श्रीकृष्णांचं शिक्षण झालं, श्रीकृष्ण आणि सुदामांचं शिक्षण झालं, त्या ठिकाणी पण आम्हाला दर्शनासाठी नेलं होतं. तर खूप असं मस्त असं त्या ठिकाणी आमचं दर्शन झालं. महाकालच्या दर्शनाला पण आम्हाला अ, जास्त गर्दी नव्हती, काय नव्हती, व्यवस्थित असं दर्शन झालं. जेवणाचं एक नंबर नियोजन झालं. सर्व जेवणाचं म्हणजे लहान मुलांपासून तर वयस्कर माणसांपर्यंत सर्वांना खूप असं छानसं जेवण, नाश्ता, त्याचप्रमाणे पाणी पुरवण्याचं काम या ठिकाणी सर्व स्वयंसेवकांनी व्यवस्थित केलेलं आहे. आणि.